नमस्कार शेतकरी मित्रांनो, Parineeti Advanced Agriculture Practice या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे. आपलं काय असतंय, जे खरं आहे तेच दाखवणे आणि जे स्वतः करतोय तेच दाखवायचं. हा आज आपण ऊसावरती व्हिडिओ बनवत आहे. आपण बघू शकता, शहाऐंशी झिरो बत्तीसचं हे बेन आपण तीन महिन्यापूर्वी लावलं होतं. हे ओरिजिनल शहाऐंशी झिरो बत्तीस कोइंबतूर सेकंड स्टेजचं बेणं होतं. आपण रोप आणलं होतं, ते लावलेलं आहे. आपण बघू शकता, एक नंबर ग्रोथ आहे. साधारण फुटवे मोजू शकता, पंधरा ते वीस फुटवे आहेत. सरासरी पंधरा ते वीस फुटवे आहेत. सरासरी पंधरा फुटवे जरी पकडले तरी आपल्या ह्या दीड एकर क्षेत्रामध्ये साधारण साडेपाच बाय दीडची लागण आहे मित्रांनो. ही साधारण ऐंशी हजार ऊस ह्या क्षेत्रात बसणार आहेत मित्रांनो. साडेपाच बाय दीड अशी सरी आहे. एकदम असं व्यवस्थित उत्कृष्ट नियोजन आहे. व्हिडिओ लेट बनवण्याचं कारण सगळं व्यवस्थित चकाचक केल्यानंतरच व्हिडिओ काढणं जरा संयुक्तिक वाटतं. खूप छान अशी ग्रोथ आहे, बघू शकता. पूर्ण ऊस ड्रिपवर आहे. सोळा एम एम ड्रिप वापरलं आहे आपण यासाठी. आठ दिवसापूर्वी ह्याची बाळबांधणी केलेली आहे आपण मित्रांनो. तर बाळबांधणीमध्ये आपण ह्या दीड एकराला दोन पोती दहा सव्वीस सव्वीस, तीन पोती सिंगल सुपर फॉस्फेट, अजून फेरस सल्फेट एक बॅग, अजून अमोनियम सल्फेट तीन बॅगा आणि ह्युमिक फुलविक आणि अमिनो ॲसिडवाली पंचवीस किलोची एक बॅग. आणि त्यापूर्वी पंधरा वीस दिवसापूर्वी हे बघू शकता आपण कोंबडखत घातलं आहे मित्रांनो. दोनशे रुपये बॅगवाली देशी कोंबडीचं कोंबडखत आहे हे. उत्कृष्ट असा सेंद्रिय कर्बसाठी आणि रासायनिक डोस असा उत्कृष्ट असा मिलाप केलेला आहे मित्रांनो. शेणखत आपल्याला चांगलं भेटलं नाही, ओलं होतं सगळं, पाऊस भरपूर झाल्यामुळे भरपूर दिवस आपण काय केलेलं आहे, त्याऐवजी कोंबड खताचा वापर केलेला आहे. बघू शकता मित्रांनो, उत्कृष्ट अशी तीन महिन्याच्या मानानं ग्रोथ आहे.
खूप छान असा साडेपाच फूट सरी आहे मित्रांनो. कमेंट करून सांगा हा ऊस साडेपाच फुटीमध्ये जुळेल का नाही. बरीच लोक म्हणतात खूप मोठी सरी झाली, पातळ ऊस होईल, पण असं नाही होणार मित्रांनो. नेहमी रेग्युलर बेसिसवर साडेचार फुटी सरीमध्ये आठ ते दहा फुटवे योग्य असतात, जेणेकरून ऊसाची संख्या कंट्रोलमध्ये राहण्यासाठी आणि एकरी शंभर टनाचं ॲव्हरेज येण्यासाठी. पण आपण फुटवे जास्त ठेवतो आहे कारण आपल्या सरीचं अंतर वाढलेलं आहे, त्यामुळं हे बघू शकता असं एखादं.